राज्य शासनाने पालकमंत्रीपदाची यादी जाहीर केली आहे. त्यानुसार आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत. अजितदादा पवार बहुचर्चित असलेल्या बीडचे पालकमंत्री असणार आहेत. त्यासोबतच ते पुण्याचेही पालकमंत्री होणार आहेत. पंकजा मुंडे जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, तर धनंजय मुंडे यांची पालकमंत्रीपदाची वर्णी टाळण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेले नाही. देवेंद्र फडणवीस गडचिरोलीचे तर चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूरचे पालकमंत्री असणार आहेत. अतुल सावे यांच्यावर नांदेड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असणार आहेत. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. मुंबई शहरचे सुद्धा पालकमंत्री एकनाथ शिंदेच असणार आहेत. बीड आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असणार आहेत. सांगली चंद्रकांत दादा पाटील, नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार, रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावल, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे तर चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे. लातूरचे पालकमंत्री असणार आहेत शिवेंद्रसिंग भोसले. शिवेंद्रराजे भोसले हे लातूरचे पालकमंत्री असणार आहेत. नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवळ तर कोल्हापूरचे पालकमंत्री असणार आहेत प्रकाश आबिटकर. गडचिरोलीचे सहपालकमंत्री असणार आहेत आशिष जयस्वाल, वर्धा पंकज भोयर तर परभणी मेघना बोर्डीकर.